नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरातून एक आपल्याला क्लिप बघायला मिळते. त्या क्लिपमध्ये असं दिसतंय की अंकिता आणि आपला जो अरबाज आहे, अरबाज, डी पी, वैभव आणि छोटा पुढारी हे सगळे गार्डन एरियामध्ये बसलेले आहेत. आणि त्या गार्डन एरियामध्ये बसल्याच्या नंतर ते जान्हवीबद्दल बोलतात आहे की जान्हवी आता कशी तिची इमेज पुसायचा प्रयत्न करते, म्हणजे जे तिने पहिल्या महिन्यात जी तिने जे काही घाण केली आहे. आणि अरबाज तर खास करून जान्हवीबद्दल बोलतो आहे की त्याचे मी तुम्हाला शब्दच सांगतो, त्याचे काही शब्द होते की जान्हवी फक्त कंटेंट कंटेंट करत होती पहिला महिना, आणि जे काही ती वर्षाताईंना बोलली मी पण तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिचा फक्त भार हा कंटेंटवरती होता की मी किती कंटेंट देऊ शकेल. पण तीच तिने आता ती घाण करून ठेवली, आता ती पूर्ण ती घाण तिचा प पुसायचा ती प्रयत्न करते. पण बऱ्याचशा जणांना ते फेक पण वाटू शकतं. तर त्याच्यावरतीच जे तिने वर्षाताई, पॅडीदादा आणि जे पण बोललं होतं आणि ते पुसायचा ते प्रयत्न करते, त्याच्यावरती अंकिताला थोडाफार डाऊट वाटतो की अंकिता म्हणते आता हे थोडंफार फेक वाटू शकतं. मी पण तिला समजवण्याचा प्रयत्न केला होता, माझा पण तिला खूप असा सपोर्ट होता की बाबा हे तू करू नको, तू करू नको, कारण की तुझी इमेज खाली जाऊ शकते. पण तिचा काही ऐकायचं काही हे नव्हतं, ती काही धुंदीतच नव्हती, ती फक्त निकीच्या नादी लागून ती तिचाच एक वेगळा गेम खेळत होती. पण आता ती निकीच्या बाजूला झाली आणि तिचा एक स्वतंत्र गेम खेळते, तर ते चांगलं वाटते बघून. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तुम्हाला जान्हवीबद्दल काय वाटते, तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा की खरंच ती बदलली आहे का, खरंच ती बदलायला लागली आहे का, आणि जर का ती बदलली तर मग तुम्ही तिला सपोर्ट करशाल का? तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.